कांदेच नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 26 December 2025, सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला, दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, सकाळची जर परिस्थिती बघितली तर आज आवक भरपूर आहे. 700 ते 750मध्ये टोटल आवक झालेली आहे. लाल कांदा, उन्हाळ कांदा, उन्हाळ कांद्याची एकच लाईन असते. उन्हाळ कांद्याची आवक एकदम कमी झालेली आहे आता. आणि सध्या काय बाजारभाव चालू आहे आजचे लाल कांद्याचे, उन्हाळ कांद्याचे, हे तू डिटेल आपण ही व्हिडिओमध्ये दाखवलेली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. लाल कांद्याचा लिलाव सुरू झालेला आहे मित्रांनो. काय भाव गेलेले आहे काका हे? 1285. बरं, गोल्ट आहे, 1285 रुपये गेलेले. कुठला कांदा? टिटाना खोरी. ओके. गोल्टी किती? 680. बरं, गोल्टी मित्रांनो 680 रुपये. ड्राय गोल्टी, ॲव्हरेज क्वालिटीची. बघू पुढं आपण. काय भाव गेले कांदे?
हे 1800 गेलं बा.
1800. कुठले कांदे आपले?
हा, हे साक्री तालुका, विजापूर.
साक्री तालुका. बरं, काय वाटत, परवडत का नाही एवढ्यात?
आता काय करायचं बाबा, कुठं नाही आज लोणचं घालू द्याचं.
हा ना, लोणचं नाही घालता येणार ना.
असं. काय करशील बरं सांग.
बरोबर आहे. पिकलं ते विकावाच लागणार आहे.
मग.
कसा आहे भाव भाव असो? हा, आज माल जास्त आहे ना कालपेक्षा? बरोबर आहे. काय तुमच्या काळातला काय परिस्थिती होती जुन्या काळात? हा, तेव्हा परवडायचं का?
तेव्हा परवडायचं तेव्हा कांदा कमी राहील. आता जो जावा तो म्हणतो कांदाच लाईट फुकट इकीन, पण कांदाच लाईट. मग तेव्हा काय करायचं?
खरंय, खरंय.
आणि दुसरं काय करशील? जो जावा तो कांदा, त्यांनी बंगला बांधला, माया बंगला व्हायला पाहिजे.
दुसरं काय करणार?
मी म्हणतो कांदाच लाईट.
बरं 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 त्या अपेक्षा ना आपण पण कांदेच लावून राहिलो.
कांदेच लावू राहिलो. इकडे गांडका माराम जायना, पण कांदेच लावू.
नाही, कट करावं लागेल.
फवाऱ्यावाला आणि मजुरीवालाच घेऊन जातो. कांदेच नाही.
ओके.
तू घेतला मा व्हिडिओ करून देशील बढ्या जगात.
कुठले बाबा तुम्ही?
आम्ही साखरेचे, विजापूर.
साखरे, बर, ओके. काय भाव गेले? 1500 रुपये. बर, अवरेज क्वालिटी माल आहे, 1500 रुपये. ओलसर आहे माल. कुठला आहे माल आपला? निजामपूर. ओके, 1500 रुपये निजामपूरचा कांदा आहे. बघू पुढं. 900 रुपये. वलटाई 900 रुपये. कुठला कांदा आपला? खोरी. ओके, हे किती गेले हो? 1900 रुपये. बरं, सुपर क्वालिटी आहे. ड्राय माल 1900 रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. कोणता बियाणं आहे माहिती आहे? घरगुच आहे का? बरं, 1900. कापून किती दिवस झालेले काका हे?
8-10 दिवस. बरं, ओके. 1900 गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. कुठला आहे? खोरी. ओके, खोरीचा माल आहे. 8 दिवसापूर्वी आणली ती गाडी. वल्ला होता का तेव्हा? पाळलेलाच होता. बरं, ओके. 1900 रुपये. काय भाव गेले कांदे? 1380. बरं, क्वालिटी आहे. 1380 रुपये. सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे. बघू पुढं. गेले दादा हे 1925 गेलेले. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो. 1925. कुठला कांदा आपला? अजयपूर. कोणत्या बियाणंच आहे माहिती आहे? बियाणं नाही माहिती. ओके. 1925 पावती आपल्याला 26/12/2025 रोजीची. 1925 ड्राय माल, डबल पत्ती कांदा आहे. सुपर क्वालिटी. बघू पुढं आपण. गोल्टा आहे. किती गेलेला आहे गोल्टा? काय भाव जायला आहे गोल्टा?
1425.
1425. बरं, कुठला आहे माल आपला?
निजामपूर.
निजामपूरचा. ड्राय माल मित्रांनो, फुल्ली ड्राय. 1425 रुपये. किती दिवस झालेले कापून हा?
10 दिवस.
10 एक दिवस ना. ओके, ठीक. गेले होय. 1851. बरं, कुठला माल आपला? खेडवेल. 1851 गेलेला आहे. ₹1851. Mix size आहे मित्रांनो, पण ड्राय. 1851 गेलेला आहे. बघू पुढं. किती दादा हे? 1914. बरं, ₹1914 per quintal. खेडवेलचा माल आहे का? बियाणं माहिती आहे का? बियाणं माहिती आहे? बियाणं गावरानी. 1914 रुपये. घरचं बियाणं आहे. बघू पुढं आपण. किती गेलेले काय बोलायले? 1940. बरं, 1800. कुठला कांदा आपला? मालपूर. 1800. साखरीचा माल आहे. 1800 रुपये जाईल. होलसेल आहे माल. 1800 रुपये. बियाणं माहिती आहे का?
China king.
China king. Okay.
Hello.
1680. बरं, ₹1680 average क्वालिटीचा माल आहे. 1680 रुपये. कुठला आहे माल आपला? का रे?
आमकेल, आमकेल.
आमखेल. बर, काय भाव गेले हे? किती गेले? गोल्टी 152 जायले. गोल्टी आहे. किती गेले? 1651. बर, ₹1651 होलसेल आहे माल. कुठला आहे माल आपला? भडगाव, साक्री तालुका. ओके. 1651 गेलेले. बियाणं माहिती आहे याचं?
घरगुती बियाणे.
घरगुती का? कापून किती दिवस झालेले?
5-6 दिवस.
5-6 दिवस झाले. ओके. 1651 रुपये गेलेले. होलसेल आहे माल. बघू पुढं. किती गेले?
1551.
1551. कुठला कांदा? वडगावचाच आहे. 1551 गेलेला आहे. हा पण होलसर माल आहे. किती गेले आपले? 1825. बघू पावती. 1825. चायना बियाण्याचा का? बरं, बियाणं सांगा. चायना, चायना बियाणं सांगा, नाही तर देश वाटेल लोकांना.
1825 ड्राय माल आहे. शायना बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो. 1825, बाडगावचा कांदा आहे, साक्री तालुका. काय मित्रांनो, सुपर क्वालिटीचा आहे एकदम, बघू शकता. कलर चांगला आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेले भाऊ हे?
1651.
1651. कुठला कांदा आपला?
वाजदरा, नंदुरबार.
वाजदारा, नंदुरबार. बरं, सुपर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता. फुल गाडी लोड केलेली होती, निम्म्याला वरती गाडी खाली आलेली बरोबर बघू शकता. आणि बाजारभाव पण चांगला भेटलेला आहे साईजच्या मानानं. 1651 गेलेला आहे. क्वालिटी चांगली आहे, सुपर क्वालिटी एकदम. 1651. बियाणं माहिती आहे का?
घरचं बियाणं.
घरचं आहे का? बरं, ओके. 1480. बरं, 1480 rupees किती आहे?
1370.
1370. बरं, ओके. कुठला माल आपला? रायपूर. 1370. 1700. बरं, 1700 rupees per quintal. भाऊ, आपले किती गेले? 1652. ॲव्हरेज क्वालिटी 1652 गेलेले. 1652 rupees per quintal. काय भाव गेले मित्र आज?
1652.
1652. बरं, कुठला कांदा? रायपूर. 1652. ते दादा? 1700. कुठला कांदा आहे काका? रायपूर. 1700 रुपये गेलेले. ओलसर माल आहे. किती दिवस झालेले हो कापून? 10 दिवस का? बरं, ओके. हो गेले 1700 रुपये. 1700 rupees. Size चांगली, कलर चांगला आहे. कोणत्या बियाण्याचं आहे? घरचं आहे का? बरं, 1700 रुपये. पावती आहे 1700, बघू शकता. 25/12/2025 रोजी. का काही?
1690.
1690. कुठला कांदा आपला? विटावे. बरं, किती गेले हो? 1600 का? 1690. कुठला माल आहे? शिवाजीनगर. बरं, चांदवड तालुका. साक्री. ओके. काय भाव गेले भाऊ हे? का हो? किती गेले?
1800.
18. ड्राय माल, फुल्ली ड्राय, 1800 रुपये जाईल. Super quality. कोणत्या बियाण्याचं आहे? बियाणं माहिती आहे? गावठी. गेले बाबा कांदे? 1700 रुपये. बर, कुठला आहे कांदा आपला? खोरी, साक्री तालुका. 1700 जाईल मित्रांनो. 1700 rupees per quintal. काय भाव जाईल?
1840.
1840. बर, 1840 rupees per quintal. Mix size आहे. कुठला कांदा?
हा छडवेल कोरडे.
शेडवेल कोरडे. बियाणं माहिती आहे?
गावठी.
गावठी. 1840. सुपर क्वालिटी, ड्राय माल. गेले मित्र आज?
1601.
1601. बर, 1601 rupees गेले हो.
1851. बरं, ₹1851 per quintal. Mix size आहे याच्यात पण. 1851 गेलेले. कुठला कांदा आपला? छेडवेल गोल्ड आहे. ओके, 1851. ही गोल्टी हो? 400. बरं, ओके. लांब साईजची गोल्टी मित्रांनो, 400 रुपये. ती काय गेली नाही?
690.
690. बरं, बघू शकता, ही गोल आहे आणि ती लांब. लांब गोल्टीला बाजारभाव कमी भेटतो, गोल गोल्टीला चांगला भेटतो. गेलेले दादा हे?
1500.
1500. बर, 1500 रुपये. ओके. किती गोल्टी? हा, किती गेली? 700 गेलेले. 880 का? बर.
आपले काय काय?
880 गोल्टीचे मित्रांनो ही पण 880. ड्राय माल.
भाव कमीच गेला थोडा.
भाव कमी गेला ना? बरोबर आहे. 2-3 दिवसापासून थोडं डाऊनच आहे. गेले हो? किती गेले? 1880. बरं, ₹1880 per quintal, dry माल. किती गेले आपले? 2100. बरं, कुठला कांदा दादा? बोपेगाव. कोणता तालुका? कोणता तालुका? हे बोपेगाव का? बरं, ओके. 2100 रुपये गेलेले. राहिले भाऊ 16.5. 1650. ड्राय माल 1650 गेलेले. साईज मीडियम आहे. बघू पुढं. गेले मित्र हे 1600. बरं, 1600 रुपये. कुठला कांदा आपला? पन्हाळीपाडा. बरं, 1600 रुपये. बियाणं माहिती का भाऊ? घरचं आहे का? बर. कशी परिस्थिती तुमच्याकडे लाल कांद्याची यावर्षी? बरी. बर, पावसाने काही नुकसानी? हा ना. ओके, 1600 रुपये. बघू पुढं. दादा हे 1740. 1740. ॲव्हरेज क्वालिटी माल आहे. 1740 गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. कुठला कांदा आपला? डोमकाळे. बर, हो गेली माऊली? 1800. बरं. 1800 रुपये जाईल. ड्राय माल 1800 रुपये. साईज बघू शकता, 40-45 mmची साईज आहे. कुठला कांदा आपला? आंबामोर. गेले 900. बर, गेले का काही? 1680. बर, 1680 rupees per quintal.